नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये वेलवेट किंवा मखमल या साड्यांची महिलांमध्ये खूपच क्रेज आहे. पार्टीवेअरसाठी महिला मखमली वेलवेटच्या साड्या वापरत आहेत. या साडीवर जरीचे वर्क व किंवा चांदीच्या वर्कमध्ये ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसते. हिवाळ्यामध्ये तुम्ही अशी नाजूक कट बॉर्डर वर्क असणारी साडी पार्टीवेअरसाठी नक्कीच ट्राय करू शकता. या मखमलीच्या साड्यांमध्ये आपल्याला सिक्वेन्स किंवा वर्क असणाऱ्या साड्यासुद्धा पाहायला मिळतात. या साड्या तुम्ही कार्यक्रमासाठी आणि पार्टीवेअरसाठी नक्कीच खरेदी करू शकता. तुम्ही लग्न कार्यामध्ये सुद्धा ट्रेडिशनल लुकसाठी या मखमली साड्या नक्कीच ट्राय करू शकता. कमी वर्क हवे असेल तर तुम्ही अशी गोटपट्टी साडी नक्कीच निवडू शकता. हेवी वर्कपेक्षा थो नाजूक वर्क हवे असेल तर तुम्ही सिम्पल वर्क असणाऱ्या वेलवेट साड्या नेसू शकता. पार्टीवेअरसाठी या साड्या खूपच सुंदर आणि स्टायलिश दिसतात. या साड्यांवर तुम्ही फुल स्लीवलेस ब्लाऊज स्टिच केले तर अतिशय सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.